नमस्कार मैत्रिणींनो, vaidehi unique collection मध्ये मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, vaidehi unique collection मध्ये सुंदर असं साडींचं हा स्टॉक रिस्टॉक करण्यात आलेला आहे, जो की सुंदर असा हाती पालखी साडीचं या नाव आहे. या साडीला भरपूर मैत्रिणींना खूप सारं असं प्रेम दिल्यामुळे ही साडी आपल्याला नंतर एकदा रिस्टॉक करावी लागलेली आहे. मैत्रिणींनो, खूप सुंदर साडी आहे. साडी बघू शकता, एकदम सॉफ्ट साडीचं फॅब्रिक एक नंबर असणार आहे मैत्रिणींनो. आणि ही साडी ट्रेंडिंग आहे बरं का ताईंनो, सगळीकडे ही साडी तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि या साडीमधले कलर्सही खूप सुरेख असे गोड असे कलर्स आहेत बरं का मैत्रिणींनो. आणि हो, या साडीची प्राईस आपण थोडीशी कमी करण्यात आलेली आहे या साडीची प्राईस, कारण एवढं छान प्रेम मिळत आहे या साडीला, एवढा छान रिस्पॉन्स मिळत आहे, म्हणून म्हटलं चला याच्यामध्ये पण थोडीशी कमी प्राईस करावी, म्हणजे अजून ताईपर्यंत आपली ही साडी जास्तीत जास्त ताईंना ही साडी घेता येईल म्हणून. तर ताईंनो, मी यामध्ये तुम्हाला कलर्स दाखवते, खूप सुरेख सुरेख असे आणि खूप गोड यातले कलर्स आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता यातले कलर्स किती सुंदर आणि किती गोड असे एकदम डार्क शेडमध्ये आणि एकदम सुंदर असे कलर्स आहेत. मी तुम्हाला एक एक सगळे कलर्स दाखवते, नक्की बघून घ्या. सुंदर असा हा बघू शकता, मस्त असा असणार आहे हा मोरपीस कलर. बघू शकता किती सुरेख असा मोरपीस कलर असणार आहे हा. आणि हा बघू शकता किती सुंदर असा पिंक कलर आहे, एकदम डार्क राणी पिंक कलर म्हणू शकतो बरं का ताईंनो. सुंदर आहे, मी जवळून दाखवते, अगदी बघू शकता किती सुंदर असा हा राणी पिंक कलर असणार आहे. मस्त असा डार्क नेव्ही ब्ल्यू कलर आहे बरं का, हा ब्लॅक नाही आहे, हा मस्त असा नेव्ही ब्ल्यू कलर आहे, एक नंबर. बघू शकता मस्त असा ग्रीन म्हणजेच बॉटल ग्रीन कलरमध्ये एकदम असा डार्क शेडमध्ये आहे. बघू शकता सुंदर असा हा बॉटल ग्रीन, याचा मस्त असा रेड कलर आहे बरं का, थोडासा असं नाही का हा बघू शकता सुंदर असा यातला असणार आहे मेहंदी कलर, एकच नंबर कलर आहे बरं का ताईंनो. बघू शकता डार्क असा मेहंदी कलर असणार आहे हा. आणि हा मी वेअर केला सुंदर असा जो मी वेअर केला आहे त्यातलाच हा सेम टू सेम कलर असणार आहे, मस्त असा वाईन कलर. तर यातले सुंदर असे कलर्स होते मैत्रिणींनो, जी की साडी खूप सुंदर आहे, एकदम अशी मस्त चापून चोपून बसणार आहे अंगावरती आणि सुरेख साडी असणार आहे. एक साडी मी तुम्हाला ओपन पण करून हा बघू शकता ग्रीन कलर मी ओपन करून दाखवते बरं का ताईंनो तुम्हाला. बघू शकता साडीचा सुंदर असा हा पदर असणार आहे, एकच नंबर साडी आहे बरं का ताईंनो. आणि बघू शकता मस्त असं ही साडीचं छान असा हा बघू शकता सुंदर कलर आहे आणि साडीचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट असणार आहे बरं का मैत्रिणी, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, लांबीला रुंदीला एकदम परफेक्ट साडी असणार आहे. बघू शकता एकच नंबर साडी आहे, कलर सुद्धा हा एकच नंबर असणार आहे. बघू शकता ग्रीन कलर मस्त असा बॉटल ग्रीन कलरमध्ये असणार आहे. आणि यातलं ब्लाऊज पीस तर एकच नंबर आहे बरं का. बघू शकता किती सुंदर असं कलर्सची अशी प्रिंट असणार आहे, तुम्ही बघू शकता ब्लाऊजला सुंदर असं हा यातलं ब्लाऊज पीस असणार आहे. तर मैत्रिणींनो खूप सुंदर साड्या आहेत यातल्या आणि खूप सुरेख असे कलर्स आहेत. तर यातला कुठला तुम्हाला कलर्स आवडला असेल तर नक्की बुकिंग करायचं आहे मैत्रिणींनो. साडीची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णवमध्ये. हो, फक्त सहाशे नव्याण्णवमध्ये ही सुरेख अशी साडी तुम्हाला मिळणार आहे. आणि याची प्राईस पण थोडीशी कमी करण्यात आलेली आहे बरं का मैत्रिणींनो, हे लक्षात घ्यायचं आहे आणि नक्की बुकिंग करायचं आहे. बुकिंग नंबर मी वरती दिलेला आहे. धन्यवाद.